महायुतीतील आणखी एक मंत्री विरोधकांच्या रडारवर आलेला आहे. पश्चिम महाराष्ट्रातील पहिलवान मंत्री एका महिलेच्या मागे लागलेला आहे अशा पद्धतीचा गंभीर आरोप congress नेते vijay waddettivar यांनी केलेला आहे. संजय राऊत यांनी सुद्धा मंत्री जयकुमार गोरे यांचं अगदी नाव घेत त्यांच्या हकालपट्टीची मागणी केलेली आहे. महायुतीतल्या आणखी एका मंत्र्याच्या अडचणी वाढलेल्या आहेत. एकीकडे धनंजय मुंडेंचा झालेला राजीनामा, माणिकराव कोकाटे यांच्या राजीनाम्याची होणारी मागणी आणि आता जयकुमार गोरे यांच्यावर झालेले हे गंभीर आरोप, या सगळ्यामुळे आता महायुतीची प्रतिमा सुद्धा डागाळत चाललेली असं दिसतंय. congress नेते vijay waddettivar त्याचबरोबर ठाकरेंच्या शिवसेनेचे संजय राऊत यांनी अत्यंत गंभीर आरोप केलेत आणि जयकुमार गोरेंची हकालपट्टी करा अशी मागणी सुद्धा केलेली आहे. महायुतीतील आणखी एक मंत्री विरोधकांच्या रडारवर आलेला आहे. पश्चिम महाराष्ट्रातील पहिलवान एका महिलेच्या मागे लागलेला आहे अशा पद्धतीचा आरोप या नेत्यांकडून करण्यात आला आहे.
उभा धिंगाणा म्हणतो ना, ते धिंगाणा चाललाय, धिंगाणा. एक मंत्री, पहिलवान मंत्री, रोज व्यायाम करणारा, विवस्त्र फोटो एका स्त्रीला पाठवतो, पश्चिम महाराष्ट्रातला, 10 दिवस जेलची हवा खाऊन येतो, त्याच्या पलीकडे जाऊन 10,000 रुपयाचा माफी मागून न्यायालयात दंड भरतो आणि मंत्री झाल्यानंतर त्या महिलेच्या मागे लागतो ब्लॅकमेल करायला. विवस्त्र फोटो पाठवलेला मंत्री जर मंत्रिमंडळात असेल आणि एक तर महाभाग उत्तर महाराष्ट्रातला मंत्री माजी राष्ट्रपतीची जमीन ढापतो, म्हणजे कल्पनाच करू शकत नाही केवढी हिंमत या मंत्र्यांची. पहिली महिला राष्ट्रपती, त्यांची जमीन 26 एकर बोगस प्रमाणपत्र घेऊन आणि तो मंत्रिमंडळामध्ये मान वर करून फिरतो.
जयकुमार गोरे यांनी काही फोटो जे आहेत ते काही महिलांना पाठवले होते आणि त्यामुळे या मंत्र्यांचा सुद्धा राजीनामा झाला पाहिजे असे आरोप जो आहे तो सामनामधून संजय राऊतांनी केला.
नाही, मला याच्याबद्दलची माहिती अजून नाही आहे. मी त्याबद्दलची माहिती घेईल आणि नंतर यावर बोलेल.
प्रतिनिधी पंकज दळवी आपल्याशी जोडले गेलेत, त्यांच्याशी आपण याबाबत बोलूया. पंकज, गोरेंवर सुद्धा आता प्रचंड गंभीर आरोप करण्यात आलेले आहेत आणि याबाबत आता महायुतीकडून मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांच्याकडून काही सांगितलं जात आहे आता?
जयकुमार गोरे ग्रामविकास आणि पंचायत राज मंत्री, त्यांच्यावरती आरोप जो आहे तो करण्यात आलेला आहे. एक जुनं प्रकरण आहे, त्याच्यामध्ये त्यांनी एका महिलेला काही त्यांच्याशी गैरवर्तन केल्याची तो विषय आहे. त्याच्यानंतर त्याच्या बाबतीत ते शिक्षा भोगून आले, मात्र नंतर आता ते त्या महिलेला त्रास देत आहेत असा थेट आरोप vijay waddettivar महाराष्ट्राच्या काँग्रेसचे नेते आहेत आणि संजय राऊत यांनी केलेला आहे. त्यामुळे त्यांची हकालपट्टी करण्यात यावी अशी मागणी आता विरोधी पक्षाकडनं केली जाते. बघायला गेलं तर अधिवेशन वादळी ठरतंय. पहिल्या दिवसापासून धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याचा प्रश्न जो आहे तो विरोधकांनी लावून धरला. त्याच्यासोबत माणिकराव कोकाटे कृषी मंत्री आहेत त्यांच्यावरती काही ठपका ठेवण्यात आला होता न्यायालयामधून, त्याच्याविषयीचा जो आहे ते आरोप करण्यात आले, त्याच्याविषयी विरोधक आक्रमक झाले आणि आता आज विरोधकांच्या अजेंड्यावरती jaykumar gore भाजपचे आमदार आहेत त्यांच्याविषयी त्यांचा आरोप जो आहे तो त्यांच्यावरती केला जातोय. त्यामुळे आणखीन एक मंत्री जो आहे तो अडचणीत येईल की काय अशी शक्यता जी आहे ती निर्माण झाली आहे. आपण वेगवेगळ्या पद्धतीचे आरोप केले जात आहेत, मग छत्रपती शिवाजी महाराजांचा अवमानाचा विषय असेल किंवा इतर भ्रष्टाचाराचे आरोप असलेले विषय असतील, याच्यावरनं सरकारला कोंडीत पकडण्याचा प्रयत्न विरोधक करतायत.
जी.
मात्र हे तीन प्रमुख नेते मंत्री आपण म्हटलं तर धनंजय मुंडेंसारखे अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री त्यांचा राजीनामा झाला. राज्याच्या कृषी मंत्रीपदी असलेले अत्यंत महत्त्वाच्या पदी असलेले माणिकराव कोकाटे यांच्या राजीनाम्याची मागणी विरोधक करतायत. आपल्यासोबत सचिन अय्यर आहेत, आपण त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करणार आहोत. सचिन भाऊ, आपण आरोप केले जात आहेत, आज विरोधक आक्रमक आहेत, त्यांच्यासोबत ते काय तुमच्या मागण्या आहेत? आज जयकुमार गोरेंवरती सुद्धा गंभीर आरोप vijay waddettivar यांनी केलेला आहे.
आता हे तर हे आजच छापून आलेलं आहे आणि हे जी अशी जर गोष्ट असेल तर दुर्दैवी आहे. अर्थात मी त्याच्यात बघितलेलं नाही आहे, परंतु आज आम्ही जो विषय घेतला आहे, जे कोलटकर आणि सोलापूरकर ह्यांच्याबद्दल एक शब्द पण सरकार बोलायला तयार नाही आहे आणि ह्यांचे फोटोज मग मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री किंवा अनेक काही ज्या विचारधारेच्या लोकांशी दिसायला पाहायला मिळत आहेत. ह्याचा अर्थच असा आहे की हे वाचवण्याचा प्रयत्न चाललेला आहे. म्हणजे एका बाजूला अबू आझमीला कारवाई करा हे आम्ही म्हणतोय, तुम्ही त्याचा मुद्दा घेतायत, पण या दोघां विषयाबद्दल शब्द पण काढला जात नाही आणि म्हणून त्याचा निषेध करून या लोकांविरुद्ध
jaykumar gore यांच्यावरती काय कारवाई झाली पाहिजे तुमची मागणी? संजय राऊतांनी तुमचे नेते आहेत, त्यांनी मागणी केलेली आहे, vijay waddettivar यांनी
हे आज हे आलेलं आहे, ह्याच्यातली माहिती आम्ही घेतोय आणि ह्याची वस्तुस्थिती काय हे जनतेसमोर आणि विशेषतः पटलावर यायला पाहिजे म्हणून विधान परिषदवरती हा प्रश्न आम्ही मांडणार आहोत.
या महिलेने 17 तारखेपासून इकडे उपोषणाला बसणार असं म्हटलेलं आहे. किती गंभीरतेने बघता, कारण धनंजय मुंडे यांच्यावरती आरोप, नंतर माणिकराव कोकाटे, धनंजय मुंडे यांचे राजीनामा, आणखीन एक मंत्री ग्रामविकास आणि पंचायत राज सारखं मोठं नातं आहे.
हे बघा, मी वैयक्तिक याच्यावरती आम्ही जाणार नाही, परंतु ही जी वस्तुस्थिती आलेली आहे ही वस्तुस्थितीची माहिती तर मिळाली पाहिजे ना सभागृहामध्ये, आणि अधिवेशन चालू असताना होतोय तर ह्याची माहिती घेऊ.
अधिवेशन चालू असताना अशा पद्धतीचे गंभीर आरोप जे आहेत ते केले जातात, त्यामुळे वस्तुस्थिती आणि त्याची माहिती सभागृहात ठेवावी लागेल असं सचिन अय्यर यांचं म्हणणं आहे.
जी.
विधान परिषदेचे आमदार आहेत उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचे आणि एक आक्रमकतेने मुद्दा विधान परिषदेत मांडतात, त्यामुळे हा मुद्दा विधान परिषदेत ते मांडतील.
जी.
आपण बघितलं त्या ज्या वर्तमानपत्रात ही बातमी आली आणि जे आरोप केलेत त्याची प्रत, त्याची जी झेरॉक्स कॉपी जी आहे ती त्यांच्या हातात आहे आणि ते विधिमंडळात ती मांडणार आहेत.
जी.
एकंदरीत पुन्हा एकदा सरकारच्या खरं अर्थसंकल्पीय अधिवेशन आहे, राज्यपालांचं अभिभाषण झालं, त्या अभिभाषणावरती चर्चा होणं, इतर विषयांवरती चर्चा होणं, राज्यातल्या इतर महत्त्वाच्या मुद्द्यांवरती चर्चा होणं हे अपेक्षित असताना विधिमंडळामध्ये आजचा तिसरा दिवस आहे.
जी. हां.
3 तारखेला अर्थसंकल्पीय अधिवेशनाची सुरुवात झाली, 4 तारीख आणि आज 5वी तारीख, पाचवा.
अगदी, आणि त्याच्यामुळे आता अधिवेशनाच्या कामकाजादरम्यान मुळात हे सगळे मुद्दे उपस्थित होतात का हे आपल्याला पाहायचं. धन्यवाद दिलेल्या सगळ्या माहितीसाठी.